तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या आपण आलेलो आहोत पपईच्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट आहे इन्सेक्टनेटमध्ये लागवड केलेला.
नेट हाऊसमध्ये
तर याच्याबद्दल आपल्याला थोडंसं साहेब माहिती सांगतील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण पाहत आहेत रेड लेडी तैवान सातशे शहाऐंशी. तर आज आपण हे शेडनेटमध्ये केलेले आहेत आणि शेडनेटचे तुम्ही फायदे पाहू शकतात कसे आहे काही, की तुम्ही व्हायरस एकदम फ्री, की जेणेकरून आजच्या ज्या म्हणजे सध्याच्या काळात जे व्हायरसला वैतागलेले शेतकरी, तर तुम्ही ह्याच्यावर एक सोल्युशन म्हणून तुम्ही शेडनेट एक यूज करू शकतात. तर तुम्ही फळाची क्वालिटी किंवा तुम्ही डिस डिसीज रेजिस्टंट तुम्ही पाहू शकता कसं आहे काही. तर आपण इथे आठ बाय आठवर डिस्टन्स केलेला आहे आणि त्यातून म्हणजे आपण झिगझॅग पद्धतीने केलेलं आहे. हे आठ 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 फूट आहे आणि इकडे आठ फूट. तर तुम्ही पाहू शकता हे आपण झिगझॅग पद्धतीने केलेलं आहे आणि झिगझॅग पद्धतीचे फायदे तुम्ही बघू शकता की ह्याचे तुम्ही फळाची साईज बघा, तुम्ही युनिक पद्धतीने ह्याचे एका एका याला तीन ते चार फळं आहेत, तर तुम्ही पाहू शकता. आणि एकदम डाग नाही, काही नाही आहे.
सर्व फळ युनि युनिफॉर्म आहेत.
हो,
आणि याच्यामध्ये आपण बघू शकता, असं नाही की एक दोन झाडं असे आहेत बा, सर्व झाडं एकसारखे आहेत. प्रत्येक झाडावर भरपूर असा माल आहे.
आताच आपण पाहिलं प्रत्येक झाडावरती फळाची साईज, क्वालिटी, क्वांटिटी कशी आहे तुम्ही तुम्ही पाहू शकता हे फळाची साईज कशी आहे काही. तर तुम्ही कोणतेही झाड पहा, एकदम व्हायरस फ्री आहे. तुम्ही पाहू शकता हे नेटचे फायदे कसे आहेत. तर आतापर्यंत हे प्लॉट आपला एक किमान नऊ महिन्याचा झालेला आहे आणि तरी याचे चार कटिंग झालेले आहेत आणि मार्केटमध्ये याला एकदम उच्च प्रतीचा म्हणजे बाकीच्यापेक्षा तर हाय दर्जेचा रेट मिळत आहे सध्या.
अंदाजे माल किती असेल एका झाडावर तुमच्या?
अंदाजे माल तरी एक साठ ते सत्तर किलो आसपास आहेच.
चार कटिंग झाल्यानंतर अशी परिस्थिती आहे.
हो,
शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता तुम्ही?
शेतकऱ्यांसाठी तर आपण सांगू शकतो की तुम्ही इन्सेक्ट नेट जर केलं या आत्ताच्या दृष्टीने तर तुम्ही एकदम कमी खर्चात आणि जास्त उत्पन्न मिळू शकतात आणि एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी माल.
धन्यवाद.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जर क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे असेल तर फक्त शेड नेटच.